नमस्कार भावांनो बहिणींनो, आता माझे झाले सगळे घरातले काम. आता आता राहिलाय माझा स्वयंपाक. आता स्वयंपाकाची तयारी करायची, नंतर मग मला आता सगळे कामं गिमं करायचेत लगे. म्हणलं आता आपण कामं तर झालेत मग हे सगळे, आता स्वयंपाक राहिलाय. आता वांगे घेतलेत तर आता वांग्याची भाजी बनवणार आहे मी. कामं गिमं आवरलेत आता. आज लय उशिरा उठले होते, आज लवकर उठलेच नव्हते मी. हरसूला सुट्टी होती तर आज लगे 9 वाजले मला उठायला. आणि याचे पप्पा पण काल का म्हणजे काल पण त्याला सुट्टी होती तर काम संपूनच आलते ते. तर आता गेले ते 11 वाजता कामाला. तर आता मला स्वयंपाक करायचा आहे. आता कामं पा झालेत आपले, कामं सगळे झालेत. सगळे कामं गिमं आवरून हेडो काढायला लागले आता. आता स्वयंपाकाची तयारी करावं लागन. आता काय एवढे कामं राहिले नाही, आता स्वयंपाकच राहिले. मग आता हे चुला घासला होता, हे भांडे लावून घेते आता चुल्याचे. पा भावांनो बहिणींनो किती बांगड्या भरल्यात म्या तीळ सक्रातीच्या. याच्या पप्पाला काही इथल्या बांगड्या आवडत नाही, पण मला आवडतात म्हणे. कशाला भरते इथे एवढ्या, दीड दीड डझन भरल्या म्हणे, एवढ्या भरते का म्हणे, चांगला हात नाही वाटत म्हणे. हातात गोठा आवडते याच्या पप्पाला, पण कधी मधी आवडतात मला काचाच्या बांगड्या. आईनं भरल्या होत्या चॉकलेटी आणि म्या भरल्या हिरव्या. आपल्या गावाकडले भारी बांगड्या भरते, तिकडं हाताला काटे लागतेत लगे अशा आपल्या इकडच्या. आणि तरी पण फील्ड भरल्या म्हणा त्या बाईनं. आपलं पाहून आता या गुजरातनी बाया पण भरत्यात मराठी लोकायचं पाहून, नाहीतर पहिल्यांदा भरत नव्हते ते. नेपाळी लोक आहे तिकडं सगळी जाते सुरतलं, त्या पण भरत्यात, त्या लाल कलरच्या भरत्यात. आपल्यात तर सगळे कलर भरतो आपण. जास्त करून मला हिरव्या बांगड्या आणि चॉकलेटी बांगड्या हे दोन कलर लय आवडतात. हात भरू भरू बांगड्या भरल्यात लगे फिट गेल्यात. चांगल्या बांगड्या फिट वाटल्या मग भरल्या. याचे पप्पा म्हणे हरसूला काय एवढ्या आवडल्या नाही म्हणे, मम्मी ड्रेसवर का चांगल्या वाटतात का म्हणे, इथल्या बांगड्या भरल्या. मग डबल हरसू म्हणे जाऊ दे मम्मी तुला आवडतं, मग काय नाही. याचे पप्पा म्हणे तुला आवडतात तर भर बापा, इथल्या पण ड्रेसवर चांगल्या नाही वाटत असे म्हणते ते. आता कामं गिमं झालेत, आता स्वयंपाक पाणी करावं लागन. तर आम्ही आता आम्हाला बनवेले पावभाजी, तर काही रेसिपी दाखवली नाही तुम्हाला. पावभाजी बनवली. आता याच्या पप्पापुरतीच भाजी बनवायची. 2-3 पोळ्या करावं लागन.
भांडे लावून घ्या म्हणले हे, मग झाले. मग आता स्वयंपाकाची तयारी. चमचे लावून घेते हे. आज सुट्टी आहे हरसूला, तर एवढं काय हे नाही आता. पानचट वांगे लागते तिकडचे लय, आपल्या इकडच्या सारखे नाही लागत. तिखट बनवले तर चांगले होते, नाही पानचट पानचट लागते. वांगेत तसे येते ते. इकडचे बटाटे पण गोड गोड असते, गुळचट गुळचट भाजी होती गोड गोड. ते मला तर आवडतच नाही ते बटाटे. हरसूला लय आवडते आमच्या, याच्या पप्पाला नाही आवडत, पण हरसूला पाहिजेच. आपल्या इकडच्या आणि नाहीत हे गोड गोड लागते खायला. तिखट भाजी बनवली तर चांगली होती, नाही तर गुळचट गुळचट असं वाटते साखर टाकली. आणि असे इकडं हे लोक गुजराती लोक साखर गुळ टाकतात भाजीत, पण आपण आपल्यासारखी भाजी बनवतो तिखट तिखटच पाहिजे. आता आता आमचा हरसू पण शिकलाय तिखट खायला. असं तिखट नाही झाली तर त्याला पण आता जेव वाटत नाही एवढं काय तिखट. आम्हाला दोघायला हरसूला मला काय एवढं तिखट आवडत नाही याच्या पप्पाला. आता बनवीन मी वांग्याची भाजी आणि 2-3 पोळ्या. अजून काहीच तयारी नाही झाली स्वयंपाकाची, पीठ भिजवायचं राहिलंय म्हणा अजून. आता आम्ही बनवली पावभाजी, भैयानं बनवली, मी नाही बनवली ती. आता मी आवडते घरातले आता स्वयंपाक पाणी. भावांनो बहिणींनो हेडो कसे वाटते तर नक्की सांगा कमेंटमध्ये. भावांनो बहिणींनो हे असा अंधार अंधार काहून यायला लागलाय, तर दार बंद करावं लागलंय बाल्कनीतलं, काहून तर गाणे हे लय चालू आहेत, मग कॉपी राईट येते त्याच्यामुळं म्हणलं आपण गाणे चालू आहेत तर मग घर लावलंय, तरी पण थोडा थोडा आवाज येतोयच भावांनो बहिणींनो. आणि हेडो कसे वाटते तर नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि काल भावांनो बहिणींनो लय भारी भारी कमेंट केल्या तर लय भारी वाटलं बा. हेडो आता म्हणलं आपण, मला इच्छा होती बाहेरचं थोडं काढून आणायला, पण गाणे नाही चालू आहेत. आणि आमच्या घरावरच्या वरचं मोठं टाकं आहे, लगेच चांगलं मोठं टाकं आहे, तर त्याचं झाकण खराब झाले. काल एक पोरगं त्याच्यात पतंग उडू लागला आमच्या बाजूचा गुजराती, तर मग त्याचा पायच गेला आणि एक बाहेर राहिला. लय मोठं टाकं आहे म्हणून मला काय आमचे हरसूचे पप्पा काय मला त्या गच्चीवर जाऊ देत नाही, म्हणजे तिथं टाकं आहे ते पाण्याचं तर नाही म्हणतात. नाही तर मग इच्छा होती थोडं बाहेरचं काढून आणायचं, पण हरसू म्हणतोय नको मम्मी ते जाऊ देत नाही मला वरी. तसं टाकं होईल तर मग तरी पण त्याच्यावर बाचकी टाकेली म्हणा एक कट्टा कापून, पण नाहीच जाऊ देत वरी, लय अवघड आहे वरी चढायला. त्याच्यामुळं आता कामं गिमं झालेत, आता स्वयंपाक पाणी करायचं आहे. आणि आज पण आमच्या हरसूला सुट्टी, याच्या पप्पाचं काम चालू आहे, हे गेले तर आता काम आलं.
कामाला जाईल ते. आणि आता मग कामं झालेत आता घरातले, म्हणलं आपण आता स्वयंपाक पाणी करून घ्यावं याच्या पप्पाचाच. आणि आम्हाला पावभाजी बनवेले. मी काही रेसिपी तुम्हाला दाखवली नाही, काहून तर लय उशीर झालता मला उठायला. आणि आज उठलेच नव्हते मी, नाहीतर अशी 5:30 वाजता उठत असते. पण आज म्हणलं सुट्टी आहे तर जाऊ द्या म्हणलं, आरामानं कामं करू. पटपट कामं गिमं झालेत आता. आणि याच्या पप्पाचंच जेवण बनवायचं आहे आता, काय जास्त जेवण बनवायचं नाही. आता म्हणलं आपण कपडे गिपडे वाळू घातले, सगळे कामं झालेत. आणि काल हरसूच्या पप्पाला तिकडं टाईम लागला, मग ते त्याचा भासा म्हणजे माझ्या नंदाचं पोरगं बिमार आहे, त्याचं रक्त कमी झालंय, तर मग ते दवाखान्यात जायला होते तिकडं, तर उशीर झाला मला. म्या काल काय साडी घातली नव्हती. साडी याची नेटची असल्यामुळं मला पेटीकोट आणायचा होता. त्या दुकानावर गेले ते काय मॅचिंग भेटलाच नाही पेटीकोट. मग याच्या पप्पाला म्हणलं जाऊ द्या, असे पण आता 6 वाजत आलेत म्हणलं, म्हणजे 5:30 वाजता गेलतो आम्ही घरून. त्या दुकानात काय भेटला नाही. मग मही काय इच्छा नव्हती काल साडी घालायची. हे तिकडे गेले आणि तिकडंच उशीर झाला. मग पेटीकोट आणायचा राहिला होता, तर मग काय आणलाच नाही. मग काल काय मी साडी घातली नाही, दवाखान्यात गेले, भासा बिमार होता तर मग तिकडंच दवाखान्यात यायला जास्त टाईम लागला. थोडा आराम केला घरी. मग तरी पण बांगड्या भरायला चला म्हणलं आधी, मग बांगड्या गिंगड्या भरल्या आणि त्याच्यानंतर मग ते दवाखान्यात गेले. मग उशीर झाला घरी यायला. आता म्हणतीन दवाखान्याचं काम आहे न हिचं काय चाललंय, मग त्याच्यामुळं मी काय म्हणलेच नाही चला म्हणून. आणि लय इकडं कसं आहे, सुट्ट्याच्या दिवशी दारू हे पेतेत लोक आणि इकडं लय रोडवर गर्द्या राहतात, तर एरी पण मी बाहेर जास्त निघत नसते. आणि लय लांब आहेत तिकडं दुकानं, मग मी जात नसते, शिटीत घेत लगे. मग काय याच्या पप्पालाच सोबत घेऊन जात असते ना. आमच्या हरसूला काय उलाच नाही, चाल म्हणलं सोबत तर तो काय येत नाही, त्याच्यामुळं मग जात नसते मी जास्त बाहेर. मग काय पेटीकोट आणायचा होता तर आणलाच नाही, त्याच्यामुळं मग साडीच नाही घातली. आणि दुसऱ्या होत्या साड्या पण कोरी साडी घालावं लागते, मग म्हणलं जाऊ द्या तिकडं. आता उशीर झाला, त्याची वाट पाहून पाहून मग काय साडी घातलीच नाही. लय उशीर झालता, मा मूड हाफ झालता, लवकर आलेच नाही. मग ते दवाखान्याचं काम म्हणून हिला काय पडलंय, त्याच्यामुळं आता करावं लागन स्वयंपाक पाणी मला. आता याच्या पप्पाला फोन करीन काय भाजी बनवायची तर, आणि मग स्वयंपाकाला लागीन. इकडं आता पतंग आता लय दिवस उडवतीन लगे गाणे असे, इथले गाणे चालू राहतेत लगे, लय गाणे चालू राहतेत, लावतेत लोक. पण हे बाहेर जा त्या गच्चीवर जाऊ देत नाहीत मला, ते टाकतच आहे म्हणून नाही म्हणते ते. ते टाक बराबर करावं लागन आता.
सगळे मिळून जमा पैसे करतील आणि बनवून घेतील टाकं सगळ्या बिल्डिंगवाले. पागल लोक आहे ते. पटकन नीट कर. मला तर आम्हाला तर एरी पण असं वरी जावं नाही लागत मला. गच्चीवर म्हणजे गच्ची नाहीच ती, पाण्याचं टाकं आहे वरी शिमटाचं बनवेल मोठं. तरी पण जातेत काय असे लेकरं बा, म्हणजे मोठ्या मोठाले. इथं कोण लहान नाही, आमचा हरसू लहान आहे. आणि आमचे हे बाजूवाले लेकरं तर ते पण 10-11 वर्षाचे, एक पोरगी 11-12 वर्षाची आणि दोन पोरी आहेत त्या लहान लहान आहेत. आणि हरसू काय आमचा जात नसतोय तिथं, पाण्याचं टाक आहे त्याच्यामुळं. आणि एवढा पण त्याला काय उलास नाही. आता हरसूची चालू आहे स्वयंपाकाच्या घरात खटपट. घरी असल्यावर त्याचं काही ना काही चालूच राहते, पण तो काय हेडत येत नाही. त्याला लाज वाटते ती हेडत यायची, म्हणून तो काय हेडत येत नाही. आता मी आवरते आता स्वयंपाक पाणी भावांनो बहिणींनो. आणि कसा हेडो वाटतोय तर नक्की सांगा तुम्ही मला. चला भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये. बाय भावांनो बहिणींनो.